नमस्कार मित्रांनो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. सोलापूर जिल्ह्यातील यंदाची विधानसभा भाजप आणि महायुतीसाठी धोक्याची घंटा मानली जाऊ लागली आहे. 11 पैकी 8 जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजय खेचून आणतील असं राजकीय वातावरण निर्माण झालंय. आपण आज या बदलाची कारणे काय असू शकतात, नेमकी ही परिस्थिती का बदलली याची चर्चा करणार आहोत. नुकतेच सोलापूर आणि माढा लोकसभेची निवडणूक पार पडली. यामध्ये अनेक राजकीय पेच डावपेच टाकल्याचे आपण पाहिलंय. हे दोन्ही मतदारसंघ भाजपचे गड मानले जाऊ लागले होते. त्यामुळे इथे भाजपचे चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीस यांनी मोठी ताकद लावली होती. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक मातब्बर नेत्यांच्या या सोलापूर मतदारसंघात सभा झाल्या. परंतु या सगळ्या सभातून या बड्या नेत्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारीचा मुद्दा, महागाई यावर न बोलता केवळ हिंदुत्ववाद पुढे करून जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर माढा मतदारसंघ हा ग्रामीण शेतकऱ्यांचा मतदारसंघ मानला जातो, तर सोलापूर हा औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जातं. मात्र इथले मूळ प्रश्न, समस्या या मागेच राहिल्या होत्या. त्यातच या दोन्ही मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवाराला स्थानिक नेते आणि कार्यकर्ते सांभाळता आले नाहीत. याचा फटका भाजपला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये बसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. ही होती लोकसभेची पार्श्वभूमी. आता आपण या लोकसभेच्या फटक्यामुळे भाजप किती बॅकफुटला गेलंय आणि सोलापूर जिल्ह्यातील किती विधानसभेत फटका बसणार याची चर्चा करूयात. सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभापैकी 10 मतदारसंघावर महायुतीची मजबूत पकड आहे. मात्र ही पकड आता ढिल्ली झाल्याचं दिसून येतंय. सध्या सोलापूर उत्तर, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट, पंढरपूर मंगळवेढा, माळशिरस आणि बार्शी असे 6 आमदार हे भाजपचे आहेत आणि मोहोळ, सांगोला आणि माढा करमाळा असे 4 आमदार हे महायुतीचे आमदार आहेत. मात्र सध्याच्या बदलत्या राजकीय परिस्थितीचा आपण विचार केला तर पंढरपूर मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे, माळशिरसचे विद्यमान आमदार राम सातपुते आणि सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष बापू देशमुख व बार्शीचे राजेंद्र राऊत या भाजपच्या 4 आमदारांना फटका बसू शकतो. तर महायुतीचे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे देखील अडचणीत आल्याचं दिसून येत आहे.
तसेच सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांना देखील बंडखोरीमुळे यंदा फटका बसू शकेल अशी चर्चा आहे. तर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचं राजकीय अस्तित्व, राजकीय भवितव्य देखील अडचणीत आल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या परिस्थितीचा आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यात पुन्हा महाविकास आघाडी आपले वर्चस्व सिद्ध करू शकेल आणि यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील आणि सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे हे आता लीड घेतील हे नक्की.